नमस्कार. आजपर्यंत आपण सर्वांनी आपल्या चॅनलवर जे काही प्रेम केलं, जो काही प्रतिसाद दाखवला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि त्याचबरोबर आपलं दुसरं जे चॅनल आहे Dr. Nachiket Dixit व्लॉग, याच्यावर देखील आपण जे काही कंटेंट बनवतो ते तुम्हाला आवडतात आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आहेत, त्या चॅनलसाठी देखील धन्यवाद. आजपासून आपण वेगळ्या विषयाला सुरुवात करणार आहोत. तर आज फक्त अनाऊन्समेंट करणार आहोत, पण त्याचबरोबर मला एक मुद्दा सांगायचा आहे की दरवर्षी असं होतं की आपण संकल्प करतो आणि संकल्प ते मोडतात, कारण की आपण संकल्प वर्ष संपताना काही दिवस अगोदर करतो. पण आत्ता आपल्या हातामध्ये 2 महिने अजून आहे. आज आहे 1 नोव्हेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 2 महिने आपल्या हातामध्ये आहेत. ह्या 2 महिन्यामध्ये तुम्ही खरंच स्वतःला बदलू शकता, म्हणजे आपण बदलू शकतो. हा प्रयत्न मी खूप वेळा केलेला आहे आणि यशस्वी देखील झालेलो आहे. मधल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला माहिती असेल की मी सांगितलं होतं की आपले व्हिडिओ काही दिवस येणार नाही आहेत. जेव्हा आपण धावपळ करतो किंवा जेव्हा गाडी 5व्या गेअरला असते तेव्हा आपला गेअर कमी करावा लागतो. कधी-कधी विश्रांतीसाठी गाडी थांबवावी लागते अगदी थोडा वेळ. तर थोडा वेळ, थोडे दिवस आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ येणार नाही आहेत, पण लवकरच चॅनलवर व्हिडिओ येतील. पण एक गॅपनंतर, एक ब्रेकनंतर आपण भेटणार आहोत. आणि त्या दरम्यान देखील मी असाच उपक्रम केला होता. मी अशा वेळेला स्वतःला खूप डेव्हलप करतो. मी काय काय करतो आणि तुम्ही जर ते गोष्ट केली तर कशा प्रकारे तुम्हाला त्याच्यामधून एक सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे आणि जीवनामध्ये भरपूर काय करता येणार आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर असं समजा की 2 महिने आपल्याकडे पूर्ण तयारीचे आहेत, कारण की या 2 महिन्यामध्ये आपल्याला आपण कोण आहोत हे सिद्ध करायचं आहे, हे ओळखायचं आहे आणि आपल्याला मेहनत करायची आहे. तर मी काय करतो, मला काय करायचं आहे पुढच्या काही वर्षांनी किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये, याचा मी एक ना आलेख काढतो. मी ते लिहून काढतो की मला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर मला ते करत असताना किती मेहनत करावी लागणार आहे हे मी लिहितो की मला एवढी एवढी मेहनत मला करायची आहे आणि एकदा मी त्या क्षेत्रामध्ये उतरलो किंवा त्या कामामध्ये उतरलो तर मला परत मागे वळून पाहता येणार नाही आहे. तर त्यासाठी मला जे काही डीप नॉलेज घ्यायचं असेल ते सगळं मी अभ्यासतो. दररोज जास्तीत जास्त वेळ मी त्या विषयाचा अभ्यास करतो. मग यूट्यूबच्या माध्यमातून असेल, पुस्तकांच्या माध्यमातून असेल, कोणाला भेटायचं असेल, कोणाचे इंटरव्ह्यू बघायचे असतील ते मी बघतो आणि त्यानंतर मग मला समजतं की मला अजून कोणता, किती, कसा अभ्यास करणं गरजेचं आहे ते. म्हणजे थोडक्यात अभ्यासाला वेळ देतो. त्याचबरोबर आपल्याला कोणती गोष्ट करायची असेल तर आपल्याला बौद्धिक क्षमता आणि त्याचबरोबर शारीरिक क्षमता देखील लागते आणि या दोघांचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा व्यायाम करायचा असतो. त्यामुळे मी दररोज वेळ देतो आणि जेव्हा मी असा ब्रेक घेतो त्यावेळेला मी जास्तीत जास्त वेळ देतो. मी त्यावेळेला सायकलिंग करतो, मी वॉक करतो, मी हलका व्यायाम करतो, योगासनं करतो आणि अर्थात मेडिटेशन, ध्यानधारणा हा तर नित्य जीवनाचा भाग आहे, तो करतो, त्याच्यावर फोकस करतो. याच्यामुळे मला समजतं की मला अजून काय काय करायचं आहे. तुम्ही देखील या गोष्टी करू शकता. आणि मी जास्तीत जास्त लोकांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो किंवा मी घरच्यांना देखील सांगतो की जे काही अनावश्यक विषय असतील ते तुम्ही माझ्याशी डिस्कस करू नका. माझं सोशल मीडिया जे आहे ते देखील मी कमी करतो. म्हणजे मी फक्त 3च वेळा दिवसातून असं करतो की मला व्हॉट्सॲप बघायचं आहे किंवा सोशल मीडिया पाहायचा आहे, सकाळी, दुपारी, रात्री झोपताना. बाकी मी इतर वेळेला तेही बघत नाही. याच्यामुळे होतं असं की आपला मेंदू जो आहे हा डेव्हलप होतो. आपल्या मेंदूमध्ये न्यूरोप्लॅस्टिसिटी नावाचा एक प्रकार असतो, तो खूप छान आहे. न्यूरोप्लॅस्टिसिटीचा अर्थ असा होतो की प्लॅस्टिक आपल्या सर्वांना माहिती आहे. उदाहरणार्थ हे प्लॅस्टिक आहे. हे प्लॅस्टिक जर मी जाळलं, वितळवलं, त्याच्यातून प्लॅस्टिकच निर्माण होणार आहे. पण त्याला मी हव्या त्या मोल्डमध्ये मी बनवू शकतो किंवा बदलू शकतो. उदाहरणार्थ मला असं वाटलं की हा प्लॅस्टिक वितळवून मी याच्यापासून शिट्टी बनवावी, तर ती मी बनवू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या ब्रेनमध्ये जे न्यूरॉन्स असतात, त्याच्यामध्ये जे विचार असतात, जिथून आपण विचार क्रिएट होतात, ते विचार आपल्याला बदलता येतात आणि बदलण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, तो फक्त 21 दिवस ते 40 दिवस एवढाच. म्हणजे जर मला दररोज व्यायाम करायचा आहे तर मग मला 21 दिवस माझ्या मेंदूला जर मी सांगितलं तर 22व्या दिवशी मला आपोआप जाग येणार आहे आणि मला आपोआप ती गोष्ट करावीशी वाटणार आहे. याला म्हणतात न्यूरोप्लॅस्टिसिटी आणि हेच मी करतो. आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे हे थोडक्यात सांगतो. तुम्ही अगोदर लिहून काढा की तुम्हाला 1 जानेवारी 2026 पासून स्वतःला कसं बघायचं आहे ते लिहून काढा. दुसरं, तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचं आहे किंवा जी परीक्षा तुम्हाला पास व्हायचं आहे ती मला पास होण्यासाठी मला ह्या 2 महिन्यामध्ये काय काय मेहनत करावी लागणार आहे हे लिहून काढा आणि दररोज त्यानुसार कामाला सुरुवात करा. तिसरं, दररोज मध्यम स्वरूपाचा व्यायाम करा, वॉक करा, सायकलिंग करा, रनिंग करा, योगासनं करा, तुम्हाला सूर्यनमस्कार जमत असेल ते तुम्ही करा आणि त्याचबरोबर दररोज ध्यानधारणा न चुकता करा. याच्यामुळे आपलं मन आणि आपलं शरीर दोन्हीही फ्रेश राहतं आणि आपल्याला खूप जास्त आनंद मिळत असतो. त्यानंतर जेवढं शक्य आहे तेवढं स्वतःशी संवाद साधा. मला काय करायचं आहे, मला अजून किती प्रगती करायची हे स्वतःला विचारा. त्यानंतर तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे किंवा जो अभ्यास तुम्हाला करायचा आहे की जे तुम्हाला घडवायचं स्वतःला, त्याचे मॅक्झिमम अभ्यास करा. मग पुस्तकं वाचा, चांगले इंटरव्ह्यू तुम्ही पहा किंवा मी बोलल्याप्रमाणे यूट्यूबवर बऱ्याच चांगला कंटेंट असतो तो तुम्ही पहा. याच्या माध्यमातून आपण स्वतःला घडवू शकतो. आणि थोडक्यात आपण गायब व्हा आणि आपल्या आतमध्ये स्वतःला शोधा आणि स्वतःचा विकास करा. येणारं वर्ष आणि असे असंख्य वर्ष ही आपली आणि आपलीच असणार आहे.
लक्षात ठेवा, आज 1 नोव्हेंबर आहे 2025 आणि आपल्याला स्वतःला तयार करायचं आहे 1 जानेवारी 2026 पुढे वर्षभरासाठी आणि पुढे अनेक कालावधीसाठी. यासाठी तुम्हाला आजपासूनच मेहनतीला सुरुवात करायची आहे. भरपूर फरक पडतो ह्या सगळ्या गोष्टींमुळे आणि याच्यामुळेच मला असं वाटतं की मी नवीन नवीन काही गोष्टी करू शकतो. आता एक महत्त्वाची सूचना ती अशी आहे की अनेकांना असा प्रश्न पडलेला होता की मला विचारता, तुम्ही रेकी देता का, हिलिंग करता का, किंवा तुम्ही मेडिकल प्रॅक्टिस करता का? तर मी ते फार कमी करतो. मग तुम्ही इतर वेळेला काय करता असे कमेंट्स देखील येतात मला, विचारतात देखील. तर इतर वेळेला आम्ही फायनान्शियल मॅनेजमेंट करतो. माझा अभ्यास थोडाफार त्या गोष्टीमध्ये झालेला होता. नंतर मी कालांतराने अभ्यास केला आणि आम्ही आत्ता म्हणजे बऱ्याच कालावधीपासून लोकांना इन्व्हेस्टमेंटचं महत्त्व पटवून देतो. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, आपल्याला फ्युचरसाठी, रिटायरमेंटसाठी कशाप्रकारे तयार व्हायचं आहे या सगळ्या विषयांची माहिती आपण देत असतो. आणि त्याच माध्यमातून व्हिडिओ बनवण्याचा विचार गेल्या 1 वर्षापासून माझ्या मनामध्ये होता, तर आत्ता ती योग्य वेळ आलेली आहे. आपण प्रत्येकाने आणि विशेष करून आपण मराठी लोकांनी फायनान्शियल फ्रीडम व्हायला पाहिजे. आपण खरं ते होत नाही आहे. ते कसं व्हायचं, सुरुवात शून्यापासून कशी करायची आणि स्वतःला कसं डेव्हलप करत जायचं, आपल्याकडे जो पैसा आहे तो पैसा कशा प्रकारे इन्व्हेस्ट करायचा आणि त्याचबरोबर आपण आपल्या स्किलवर कसं काम करायचं, आपला पैसा कसा कामाला लावायचा, या सगळ्या विषयांची व्हिडिओ आपण आपल्या या म्हणजे Dr Nachiket Dixit Official या चॅनलवर बनवणार आहोत. तर तुम्ही तयार आहात का या व्हिडिओसाठी हे नक्की सांगा. मॅक्झिमम कमेंट करा, लाईक करा आणि आपण लवकरात लवकर त्या विषयाचे व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपण सर्वजण एका समृद्धीकडे, श्रीमंतीकडे प्रवास करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओपासून आपण पैसा, इन्व्हेस्टमेंट, प्लॅनिंग, फायनान्स या विषयाचा अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. तर त्या व्हिडिओसाठी तयार राहा. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुम्हाला तुमच्या पूर्ण आयुष्यासाठी ऑल the best.